नमस्कार, मी प्रगती पाटील तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आपण आहोत डहाणूमध्ये आणि Jain Social Group डहाणू तसेच Jivan jyot Charitable Trust तर्फे निशुल्क छाछ सेवा केंद्र सुरू करण्यात आज आलेलं आहे आणि आपल्या बरोबर आहेत अ, जैन सोशल ग्रुपचे प्रेसिडेंट. सर, तुमचं नाव सांगा.
मी प्रकाश छेडा, जैन सोशल ग्रुपचा प्रेसिडेंट, सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज दरवर्षाप्रमाणे यावर्षी पण Jain Social Group आणि Jivan jyot jyot Charitable Trust यांच्या सहयोगाने ही छाछ केंद्राची सुरुवात करत आहोत आणि ही करीबन साठ दिवसपर्यंत चालणार. यात जे गो गोरगरीब प्लस ट्रेनमधून येणारे जाणारे लोक यांना एवढी भीषण गरमीमध्ये सर्वांना एक शांतता वाटेल आणि त्यासा त्याच्यासाठी ही छाछ केंद्र आम्ही सुरू करत आहोत. आमचे दानशूर दाता अम अमृतबेन सुरेखाबेन अमृतभाई नाहर परिवार तसेच जीवनज्योत चॅरिटेबल ट्रस्ट आणि भा भास्करभाई वडोदरिया वापीवाले प्लस आपले जे नेहमीचे दानशूर दाता मातुश्री देवकाबेन कल्याणजीबाई छेडा परिवार, हे आशापुरा ज्वेलर्स, सर्वांचे आम्ही हार्दिक आभार व्यक्त करतो की ज्यांच्या सहयोगाने हा सर्व शक्य होत आहे. अशीच पद्धतीने पुढचे काही कार्यक्रम जे पण कार्यक्रम करेल त्याच्यात असेच सहयोग आम्हाला भेटणार आहे अशी आम्हाला आशा आहे. जय जिनेंद्र.
सर, अजून एक विचारायचं होतं, साधारण आता हा छाछ केंद्र तुम्ही सांगितलं साठ दिवस चालतो, तर ह्याच्यामध्ये किती लोकांना लाभ मिळतो अंदाजे?
नॉर्मली सातशे ते आठशे ग्लास रोजचे छाछच्या वितरण आम्ही करतो. महालक्ष्मीचा आता मेळा चालू आहे तर पुष्कळ लोक येतात ट्रेनामध्ये आणि ट्रेन पकडायला जातात तिकडे सागर नाक्यावर, तर रस्त्यावर येतात, गरमीमध्ये चालता चालता येतात, ते सर्वांना याची आम्ही बेनिफिट देतो कारण की मेन रोडवर आहे. आणि आम्ही आभार व्यक्त करतो पाठी आमचे ही आशापुरा इलेक्ट्रिकल्स आणि आशापुरा ज्वेलर्स की दरवर्षी इकडे ही जागा आम्ही वापरतो. त्यांचे त्यांना दुकानात थोडी त्यांना अडचण पण होत आहे, तरी सुद्धा एक मनुष्य चांगला काम आहे त्याच्यासाठी कधी ते ना नाही बोलतात.
तर अजून एक, तुमच्या जैन सोशल ग्रुपला आत्ताच एक अवॉर्ड मिळाला आहे, त्याच्याबद्दल काही सांगतील का?
हो, आता लास्ट महिन्यामध्ये जैन सोशल ग्रुपला गुजरात रिजनमध्ये गोल्ड अवॉर्ड मिळाला होता स्मॉल मीडियम कॅटेगरीमध्ये ही मिळाला होता. आम्ही जे सामाजिक कार्य करतो की गोरगरिबांसाठी, बहुतेक आमच्या ध्यान असतो की झेडपी स्कूल जिकडे आदिवासी मुले शिक्षण घेतात त्यांच्यावर आम्ही जास्त फोकस करतो की एक सामान्य माणसाला तर काहीतरी भेटू शकणार, पण आदिवासी पाड्यामध्ये गोरगरीब मुले राहतात, गरीब राहतात, ते शिकू नाही शकतात, त्यांच्यासाठी जे सोय आपण केली तर ती चांगले शिक्षण घेणार आणि भविष्यामध्ये एक चांगले ना नागरिक म्हणून देशासाठी काहीतरी ते लोक काम येणार, त्याच्यासाठी आमचा फोकस जास्त असतो. लास्ट मंथमध्ये एका झेडपी स्कूल टकारपाड्याची शाळेमध्ये पूर्ण शाळेचे एक रूमला फ्लोरिंग करून दिला, बाथ पूर्ण ते जेवणाची सोय जास्ती ते प्लॅटफॉर्म वगैरे पूर्ण करून दिला, कलर करून दिला. लास्ट मंथमध्ये करीबन सिक्स्टी फाय टू सेवन्टी थाउजंडचा खर्च केला होता.
खूपच छान. म्हणजे तुमच्याकडनं नेहमी चांगले काही ना काही उपक्रम हे राबवले जातात. आणि सर, अजून एक अन्नदान सुद्धा तुम्ही सुरू केलं होतं.
अन्नदानचा प्रकल्प चालू आहे. ज्याच्या या- याच्यामध्ये ज्यांचे को- कोणाची बर्थडे येतो, ॲनिव्हर्सरी येते, त्यामध्ये त्यांची जी इच्छा असते, बहुतेक आपण हो हॉटेलमध्ये जातो, फॅमिलीची बर्थडे आहे तर आपण हॉटेलमध्ये आलो, दोन हजार पाच हजार रुपयेचा बिल आपण असंच करून टाक टाकतो, ज्याच्यात आपल्याला माहीत पण नाही पडते.
हा, भर
पण इकडे स्वेच्छेने कोणी हजार दिले, कोणी पाचशे दिले, कोणी पंधराशे दिले, त्यांची स्वेच्छा जे पैसे भेटते ते गोरगरिबांना कुणाचे अनाज नाही खायचा, त्याच्यासाठी अनाज वगैरेची आम्ही पुरवणी करतो. आंबेसरीमध्ये वृद्धाश्रम आहे, दरवर्षी दोनदा तिकडे वृद्ध वडिलांना जेवणची आम्ही सोय करून देतो. दोन दिवस पूर्वीच आम्ही तिकडे जाऊन आले.
बरोबर.
दोन ते चार महिन्यामध्ये एकाच वेळा तिकडे आम्ही प्रोग्राम करतो की दोन दिवसापूर्वी गेले होते, तुम्हाला आश्चर्य वाटेल की एक एटी फाईव्ह इयर्सचे वडील तिकडे होते आणि प्रोफेशनने ते ॲडव्होकेट होते, पण आज त्यांना सांभाळणारा कोण नाही म्हणून ते वृद्धाश्रममध्ये आहे. एक ही दुःखद आहे की आपले आपण एवढे सगळे साधन संपन्न आहे तरी सुद्धा वडिलांना वृद्धाश्रममध्ये राहावा लागतो. आणि ते इंग्लिश जे बोलत होते, पहिला तर ऐकून तर आम्हाला पण शॉक वाटला की हे एवढी इंग्लिश बोलते. त्यांना विचारला तर सांगितलं की मी स्वतः ॲडव्होकेट होतो, आज एटी फाईव्ह वर्ष रिटायर्ड आहे, कोणी सांभाळणारा नाही, तिकडे वृद्धाश्रममध्ये आहे. तिकडे महाराज साहेब आहे आमचे, तिकडे जैन मंदिर आहे, की पूर्ण त्यांची काळजी वगैरे घेतात. कधी कोणी जाऊ शकणार तर तुमच्या काही प्रसंग असेल चांगला तर तिकडे जाऊन तिकडे एक वेळेच्या तुम्ही जेवण तिकडे वड वडिलांना जेवण द्या, एक जे आनंद वाटेल ते आपण त्याची कल्पना करू शकत नाही आणि शब्दामध्ये आपण बोलू शकत नाही.
अजून एक सर, मूकबधीर शाळामध्ये पण तुम्ही योगदान देतात, बरोबर, त्याच्याबद्दल पण सांगा सर.
हो, दरवर्षी कुणाचा पण बर्थडे वगैरे असतो तर मुखशाळामध्ये पण वर्षात एक दोनदा प्रोग्राम होता ज्याचा तिकडे बर्थडेच्या आणि ज्यांचा बर्थडे असतो मुलगीच्या किंवा मुलगीच्या, तर केक वगैरे कटिंग त्या त्या मुलांच्या त्या लोकांच्या हाताने केक कटिंग वगैरे करतात, सर्वांना केक वगैरे वाटत देतात आणि भोजनची पण व्यवस्था सर्वांसाठी आम्ही तिकडे करतो.
खूप छान उपक्रम आहे सर, असंच करत राहा आपल्या डहाणू करता. आणि मी आवाहन करीन की खरंच या ग्रुपला प्रत्येकाने आपल्या यथाशक्तीप्रमाणे मदत करावी, म्हणजे अन्नदानापेक्षा श्रेष्ठ दान कोणतंही नसतं. धन्यवाद.
નમો સિદ્ધાણં નમો આયારિયાણં નમો ઉવજ્ઝાયાણં નમો લોએ સવ્વસાહૂણં એસો પંચનમુક્કારો સવ્વ પાવપણાસનો મંગલાણં ચ સવ્વેસિં પરમં હવૈ મંગલમ.
આપણે ગોવર્ધનનાથ કી જય શ્રી ગોવર્ધન
હા, તો બોલો ને. गोवर्धन नाथ की जय.
રાજ ધરણ કી જય. શ્રી શ્યામ સુંદર યમુને મહારાણી કી જય. ગોવર્ધન નાથ કી જય. બોલો બોલો મહાવીર સ્વામી ભગવાન કી જય. શંખેશ્વર પાર્શ્વનાથ ભગવાન કી જય.
नमस्कार. जीवनज्योत चॅरिटेबल ट्रस्ट तेवीस वर्षापासून ज्येष्ठ नागरिकांसाठी डहाणूमध्ये सेवा पूर्ण करत आहे. गेल्या दहा वर्षापासून छाछ सेवा आपण चालू ठेवली होती. पारनाक्यावर, वडकुनमध्ये आणि स्टेशन रोडवर आपण चालू होती. गेल्या चार वर्षापासून Jain Social Group या चांगला मॅनेजमेंटनी करत होते, ते बघून गेल्या चार वर्षापासून आम्ही त्यांच्याशी जु- जुडलो आहे आणि खूपच चांगलं सेवाभावी काम ते लोक करतात. त्याच्यामध्ये आम्ही त्यांचं सहभागी आहे, तरी आम्हाला खूप आनंद आहे. जीवन ज्योत ट्रस्टचे थोडे काही डिटेल सिनियर सिटीजनसाठी जे आपण सगळे मेडिकल एड आहे, समजा की मेडिकल बेड आहे, वॉकर आहे, व्हीलचेअर आहे, बाकी टॉयलेट पॉट आहे, ते सगळं काय आप आपल्याकडे ते उपलब्ध असते. कोणाला काही असं मेडिकल इमर्जन्सी असेल तेव्हा आपण ते यूज करू शकतो. आता सध्या दोन ऑक्सिजन जनरेटर पण आपल्याकडे डोनेट केलेले आहेत, तर ते पण आता सेवा चालू झाली आहे. हॉस्पिटल बेड्स आहेत, असे सगळे सेवा आपण तिकडे रेग्युलर देतोय. ते सोडून अ, अ, ज्येष्ठ नागरिकांना, पंच्याहत्तर लोकांना दर महिन्याला काही सातशे रुपयाचं राशन वगैरे आपण प्रोव्हाइड करतोय. म्हणजे जसं प्रकाशभाईंनी सांगितलं तसं की कोणाला इच्छा आहे की समजा मला एक वर्षाचं एक माणसाचं करायचं आहे, तर आठ हजार चारशे रुपयेसारखी एक रक्कम देऊन माणूस करू शकतो. तर सगळे आपण सगळे सेवाभावी सगळे आहे, इकडे केले, इकडे केले, कुठेही करा, पण मेन हे आहे की आपल्याला आपल्यासारखेच लोक, लोकांना ज्यांच्याकडे जेवढं मदत करायची इच्छा आणि कॅपॅसिटी असते, सगळ्यांनी असं सगळ्यामध्ये भाग घ्यायला हवे. आणि डहाणूसारखा लहान जाग्यामध्ये एवढे लोक ह्या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्ड आहे, खूप मोठी गोष्ट आहे आणि सगळ्यांना खूप खूप आभार.
तर तुम्हाला खूप आभार, कारण तुम्ही खूप छान म्हणजे काम करतायत. म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना खरंच गरज असते, कारण बऱ्याचदा असं मेडिकल फॅसिलिटीज अवेलेबल नाही होत, त्याच्यामुळे सुद्धा लोकांचा जीव म्हणजे प्राण गमवायला वेळ येते आणि तुम्ही एवढं छान काम करतायत, त्याबद्दल खरंच धन्यवाद.
Kalyanji Shah, Lions Club of डहाणूचे governor, district governor हूँ मैं, डिस्ट्रिक्ट गवर्नर.
डायरेक्टर हूँ आणि कोरोनामध्ये दोन वर्षामध्ये मला कोरोना वॉरियरच्या कॅबिनेट मंत्री जवळनं मला सर्टिफिकेट भेटला होता. आणि मी लायन्समध्ये लई सेवा करतो. सा झेडपी स्कूल आहे, ऐंशी शाळामध्ये स्पोर्ट्सचं सामान मी माझ्या हाताने, स्वतःच्या खर्चाने मी दिला होता आणि पाच ई लर्निंग टी व्ही दिले होते मी. आणि आम्ही जेवढे नोटबुक वितरण हे ते आम्ही सर्व लायन्स क्लबमधून आम्ही सर्व करतो.
अंकल, छाछ कशी वाटली?
एकदम बेस्ट, फर्स्ट क्लास.
म्हणजे एवढ्या गरमीच्या उन्हामध्ये?
गर उन्हामध्ये एकदम फायदाकारक आहे.
फायदाकारक.
फायदाकारक आहे आणि आपल्या हे लोक हर वर्ष, दरेक वर्ष व्यवस्थित करतात आणि सगळ्याला लाभ देतात. आता हे उन्हामध्ये ते लाभ देतात, ते मोठी आहे, मोठी बातमी आहे आणि व्यवस्थित आहे, नो प्रॉब्लेम. आणि सगळे लोक त्याचा लाभ घेतात आणि उन्हापासून बचायचा प्रयत्न.
Thank you. मावशी, कुठून आले?
भाईंदरवरून आले.
भाईंदरवरून आलेत. कुठे चालले?
महालक्ष्मी.
अरे बघा, महालक्ष्मी जत्रेला भाईंदर पासून आलेत आणि छाछ आनंद घेत आहेत. अरे वा वा, अजून एक ग्लास घेऊन घ्या.
आम्ही दमणचे आहे.
अच्छा, तुम्ही दमनचे आहे.
दमणचे आहे, पण आम्ही हर वर्षी महालक्ष्मीला जातो.
अरे वा, छान छान, मस्त मस्त गर्दी आहे महालक्ष्मीला.
छान झाला पोटामध्ये थंड.
आओ भाई, आओ भाई, आओ आओ भाई, आओ. और चाहिए तो ले.
खूप छान कार्य करतात आहे जैन सोशल ग्रुप डहाणू यांच्या वतीने हा दरवर्षीचा जो छासचा उपक्रम चालू आहे, सुंदर आहे आणि
लो भाई, लो. ओ वहिनी, टाके घ्या.
रस्त्याच्या उन्हामध्ये थंड थंड छाछ.
पैसे नाही, पैसे नाही.
करण्यासाठी, डोक्याला थंड करण्यासाठी हा
अरे, पैसे नाही, घे.
एकदम मस्त उपक्रम आहे.
एकदम मस्त उपक्रम आहे.
अरे वा, Thank you.
खूप खूप धन्यवाद.
Video आवडला तर एक लाईकचं बटन नक्की दाबा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.